गणेशाला एखादा नवस केला आणि तो फेडायचा राहिला तर? आता नवस म्हणजे नेमकं काय? आपल्यावर येणारं एखादं आकस्मिक संकट असेल किंवा आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा असतील, या अपूर्ण इच्छा पूर्ण व्हाव्यात, आलेलं संकट टळावं यासाठी आपण देवाच्या साक्षीने एक संकल्प करतो. हा संकल्प जर वेळच्या वेळी पूर्ण केला नाही तर? आता जर असं झालं तर दोन गोष्टी लक्षात घ्याव्यात. आपण एखादी गोष्ट मनात योजतो आणि जर ती आपण करू शकलो नाही तर एक प्रकारची नकारात्मकता आपल्या विचारामध्ये, आपल्या आचरणामध्येही यायला लागते. ही नकारात्मकता यायला नको असेल तर काय करावं? तर लवकरात लवकर आपण जो संकल्प केला होता तो पूर्ण करावा. मग यामध्ये जर अडथळे येत असतील, जर परिस्थिती प्रतिकूल असेल तर काय करावं? तर गणेशाच्या समोर हात जोडावेत, क्षमा याचना करावी. मला हा हा संकल्प, हा नवस आत्ता फेडता येत नाहीये, पण तो फेडता येईल अशी माझी परिस्थिती येऊ दे, अशी कळकळून प्रार्थना त्याची केली की गणपती बाप्पा नक्की कृपा करतील. आणि जेव्हा अनुकूल परिस्थिती प्राप्त होईल तेव्हा लवकरात लवकर आपण हा नवस फेडावा, तो संकल्प पूर्ण करावा.